नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, 3 दिवसापूर्वी बुलढाणा जिल्ह्यामधील काही शेतकऱ्यांनी एकत्र येत स्थानिक उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयात जाऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने एक निवेदन दिलं आहे आणि त्या निवेदनातून त्या शेतकऱ्यांनी म्हटलं आहे की आम्हाला किडण्या विकण्याची आणि शेतात गांजा पेरण्याची परवानगी द्या. किडण्या विकण्याची स्वतःच्या आणि स्वतःच्या शेतामध्ये गांजा पेरण्याची अशी परवानगी द्या, ज्यामुळे आम्ही आमचा चरितार्थ चालवू शकू. मंडळी, इथपर्यंत जेव्हा राज्यातला शेतकरी किंवा काही लोक येतात तर याचा अर्थच हे आहे की आता खूप म्हणजे गळ्यापर्यंत पाणी आलेलं आहे आणि अशा परिस्थितीत जर सरकार अजूनही ढिम्म असेल तर निश्चितच आगामी काळामध्ये हे लोक गांजा पेरल्याशिवाय राहणार नाही. कारण आज रोजी तुम्हाला 2 मागण्यांसाठी निवेदन दिलेलं आहे आणि ते उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना पाठवा असं त्यांनी सांगितलं आहे. लेखी निवेदन दिल्यावर त्यावर जर काही दिवस कारवाई झाली नाही तर त्यानुसार एक नियम आहे की त्यावर तुम्ही काहीच जर हो किंवा नाही सांगितलं नाही तर ते निवेदन सरकारनं स्वीकारलं आणि त्यावर सरकारला काही म्हणायचं नाही, म्हणून मग हे शेतकरी मोकळे होतील आणि मग उद्या ते आपल्या शेतामध्ये किंवा स्वतःच्या किडन्यासुद्धा विकून आपला चरितार्थ चालवण्यास सुरुवात करतील. आणि शेतात गांजा पेरला म्हणजे मग त्याचा हंगाम आला, त्याचं सोंगणं खुडणं आलं, त्याच्या विक्री आली, त्याची बाजारपेठ आली आणि त्याच्यातून मग हा व्यवसाय करत हे शेतकरी जर स्वयंपूर्ण होत असतील तर सरकारने त्यांच्या आडवं येण्याचं काम नाही. परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये अशा पद्धतीचा पीक पेरा, गांजाचा पेरा हा करता येत नाही, कारण गांजा हे अंमली पदार्थाचं किंवा अंमली झाड आहे आणि त्यामुळे अंमली पदार्थाचं सेवन जास्त होईल आणि राज्यातील किंवा जे काय नुकसान व्हायचं आगामी काळात ते नुकसान होईल. त्यामुळे सरकार या बाबीला परवानगी देत नाही. पण आता जर अशा परिस्थितीत की निवडणुकीपूर्व ज्या सरकारने म्हटलं होतं की आम्ही सध्याच्या की आम्ही तुमचा सातबारा कोरा करू, कर्ज माफ करू, अनेक काही योजना देऊ, यासाठी तुम्ही त्यावेळेस घोषणा केल्या आणि त्या घोषणाची अंमलबजावणी सरकार सत्तेत येऊन जवळपास 1.5 वर्ष होत असले तरी ते होत नाही. ज्या लाडक्या बहिणींचं मतदान पाहिजे होतं त्यावेळेस लाखो लाडक्या बहिणींचं अर्ज घेतले, त्यांना 1,500-1,500 रुपये सरकारी तिजोरीतून प्रलोभन दिलं आणि आता त्या लाडक्या बहिणीच्या भोवतीसुद्धा पुन्हा एक व्याप वाढलेला आहे. KYC करा, स्वतःची करा, पतीची करा, वडिलांची करा आणि 2.5 लाख रुपये जर तुमचं वार्षिक उत्पन्न काय असेल तर तुम्हाला त्याच्यावर जर असेल तर तो लाभ मिळणार नाही, अशा पद्धतीची कात्री आता सरकारने लावली आहे. आणि यामध्ये हजारोच्या संख्येनं या ज्या पूर्वी पात्र होत्या त्या आता लाडक्या बहिणी अपात्र होत आहेत आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये सुद्धा एक असंतोष वाढत आहे. राज्यातील बेरोजगारीचा तर उच्चांक वाढलेला आहे. मंडळी, गावाखेड्यातली कुठलीही सार्वजनिक जागा जर तुम्ही बघितली तर त्या ठिकाणी कुठेतरी अतिक्रमण करून त्या ठिकाणी एखादा चहाचा, भज्याचा, हॉटेलचा व्यवसाय करताना आता बेरोजगार दिसतात. त्यांची शैक्षणिक पात्रता जर बघितली तर ते सर्वच जवळपास पदवीधर आहेत. अशा या पदवीधरांना गेल्या काही वर्षापासून नोकरी न मिळाल्यामुळे किंवा कोणता उद्योगधंदा आणि त्यासाठी म्हणून व्यवसायात कर्ज न मिळाल्यामुळे ते सुद्धा आता हतबल झालेले आहेत. लग्नाचं वय संपून गेल्यानंतर मुली द्यायला त्याला कोणी तयार नाही, तर अशा वेळी काहीतरी व्यवसाय आपण करावा म्हणून व्यवसायाला ते लागले आहेत आणि त्यामुळे राज्यातील गावाखेड्यातील अतिक्रमणं सुद्धा वाढलेली आहे. कुठलंही बसस्थानक जर तुम्ही म्हटलं तर त्या ठिकाणी अशा पद्धतीचे व्यवसाय त्या बेरोजगारांनी सुरू केले आहेत. त्यामुळे एकंदरीत अशा परिस्थितीत शेतकरी तर त्याहीपेक्षा हतबल झालेला आहे. अस्मानी आणि सुलतानी संकटाला सातत्यानं 2 महिन्यापासून सामना करणारा हा शेतकरी आणि त्याला पीक विम्याची रक्कमसुद्धा मिळाली नाही. जो काही सरकारने शब्द दिला आहे तो शब्दसुद्धा पाळला जात नाही आणि जे काही खर्च आहे तो सातत्यानं वाढत आहे. आता गेल्या 2 दिवसापासून राज्यामध्ये ऊन पडत आहे, त्यामुळे विदर्भातील काही शेतकऱ्यांना आता असं वाटलं किंवा वाटते आहे की आपल्या शेतात जे काही उभं आहे, जे काही राहिलेलं आहे ते आपण गोळा करायचं. त्यासाठी म्हणून सोयाबीनच्या शेतामध्ये आता सोंगणी सुरू झाली, काही इतर कामंसुद्धा सुरू झालेली आहेत, हार्वेस्टिंग सुरू झालेलं आहे. त्यामुळे आत्ता आत्ता शेतकऱ्या मजुराच्या हाताला काम आलेलं आहे. त्यामुळे दसऱ्यापासून म्हणजे उद्या आजपासून ते दिवाळीपर्यंत हा बऱ्यापैकी हंगाम राहील असं वाटते. पण यातही नैसर्गिक आपत्ती किंवा उद्या जर काही संकेत आले तर पुन्हा एकदा त्या शेतकऱ्यांचा ब्लड प्रेशर वाढल्याशिवाय राहत नाही किंवा त्यांच्यामध्ये घबराट निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. कारण वेळोवेळी निसर्गाचा कोप ठिकठिकाणी होत आहे. 2 ढग एकत्र आले आणि ते काळे झाले म्हणजे शेतकऱ्यांची पातळ होऊन जाते. आणि अशा परिस्थितीत सुकू घातलेला माल, सुकत असलेला कापूस हा सुद्धा पुन्हा ओला होऊन ते त्यांच्या डोळ्यादेखत ते त्यांचं मरण पाहत आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये जळगाव जामोद तालुक्यामध्ये काल परवा ज्या शेतकऱ्यांनी किडनी विकायची आणि गांजा लावायची परवानगी मागितली आहे, त्यामुळे निश्चितच अशा पद्धतीनं जेव्हा राज्यातला शेतकरी रस्त्यावर आला तर सरकारने या बाबतीचा तातडीने विचार करावा आणि त्या शेतकऱ्यांना त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत, अपेक्षा आहेत, त्या जेवढ्या काही प्रमाणात पूर्ण करता येतील त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न सरकारने करावा. कारण यावेळेस सरकार जरी राज्यातली परिस्थिती भीषण असली तरी सरकारची देण्याची नियत आहे, तर यामध्ये काळजी करावी, जल्दबाजी करावी. कारण दिवाळी आता 15 दिवसात येणार आहे आणि दसरा तर गेला, आला दसरा गेला दसरा, तर दिवाळी तरी कमीत कमी या तमाम सर्व राज्यातील जनतेची चांगली व्हावी असं जर सरकारला वाटत असेल तर सरकारने या लोकांकडे गांभीर्यानं लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं. मंडळी, तुम्हाला काय वाटते? मी आपलं माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.